हे बघा मित्रांनो, आज आहेत ना भाजी काढायची आहे, मोहरीची भाजी आहे. तर मोहरीची भाजीसाठी हे बघा, ह्या सुतळ्या आहेत ना, ही बघा ही सुतळी आहे, तर याने आम्ही भाजी बांधतो. तर आता सुतळी कापून झाली आहे, सकाळीच कापली मी लवकर. आणि आता हे जे कपडे आहेत म्हणजे साडी आहेत, आमच्याकडे काय करतात आमच्या एरियामध्ये अशा ह्या ज्या साड्या आहेत ना, म्हणजे जुन्या साड्या असतात बघा, ह्या जुन्या साड्या आहेत ना भरपूर भेटून जातात. जे टब वगैरे विकतात ना प्लास्टिकचे, तर त्यांच्याकडे ह्या साड्या भरपूर भेटतात. तर त्यांच्याकडनं ह्या साड्या आणायच्या आणि एका साडीचे चार कपडे करायचे, चार फडके करायचे वेगळे वेगळे, आणि त्याच्यामध्ये भाजी बांधायची. एका याच्यामध्ये पन्नास भाजी. तर बघा पुरा व्हिडिओ. आम्ही आता थोड्या वेळाने जाणार आहोत भाजी काढण्यासाठी आणि त्यानंतर कशा पद्धतीनं ओझे वगैरे रचतो तुम्ही पूर्ण तुम्हाला मी दाखवेल, तर रहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं इथे ना त्याचे असे कपडे मी फाडून घेत आहे साड्यांचे. एका साडीचे चार भाग करायचे आणि त्या चार भागाच्या याच्यामध्ये मग भाजी बांधायची. हे बघा अशा पद्धतीनं. आणि याला साड्या आहेत ना भाजी बांधायला ना टिकल्यांच्या वगैरे साड्या नाही लागत, एकदम प्लेन साड्या, प्लेन साड्या असतात, त्या साड्या घेऊन आलो आहेत. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, आज खूप स्पेशल आहे, आज संध्याकाळी बर्थडे पण आहे. तर कोणाचा बर्थडे आहे नक्की बघा, खूप मोठं बर्थडे सेलिब्रेशन पण करणार आहोत आम्ही भाजी काढून झाल्यावर. तर कोणाचा बर्थडे आहे नक्की बघा, ठीक आहे. दिवसभर काम करायचं आणि मग नंतर संध्याकाळी जायचं भाजी काढा बर्थडे सेलिब्रेशनला. तर बघा नक्की, ठीक आहे. तर चला मग.
नहीं छोटा
नाही आहेत का?
नहीं ये बैठना ब्लैक नहीं है, ब्लैक ले एक और बैठना।
नाही आहे, हेच घे चल.
ब्लू।
आणि हे बघा घरी भाजी काढायची तयारी सर्व करून मी इथे आले आहेत शॉपमध्ये कपड्यांच्या. तर कपडे घ्यायचे आहेत, म्हणजे ज्यांचा बर्थडे आहे ना त्यांच्यासाठी इथे कपडे घ्यायचे. तर माझा भाऊ आलेला होता, ड्युटीवर चालला होता, म्हटलं कपडे घेऊ आणि नंतर मग तू पण जाय, आणि मग तो पण निघून गेला. मग आम्ही दोघं पण गेलो कपडे घेण्यासाठी. तर हे बघा खूप सारे इकडे कपडे बघितले. तर दिव्यामध्ये गेलो होतो, तर खूप छान छान कपडे होते हे बघा. तर एक चॉईस करून घेतला, कुठला घेतला तुम्हाला नक्की समजेलच बर्थडे सेलिब्रेशनच्या वेळेस, ठीक आहे. तर मग बघा मग कुठला ड्रेस घेतला आम्ही तो. खूप चांगले चांगले कपडे होते आणि अर्जंट लागत होते, शिवून काही भेटणार नव्हते, मग असे रेडीमेडच घेतले. आणि कपडे घेऊन घरी आल्याच्या नंतर चालले शेतामध्ये भाजी काढायला, कारण की भाजी काढून लवकर संध्याकाळी बर्थडेला पण जायचं आहे. तर हे बघा ह्या बायका आहेत, आम्ही सर्व चाललो आहोत भाजी काढायला. तर मग राहा व्हिडिओमध्ये.
तुला काय काल फोन करणार आहे का?
त्याला भाजी दाखव ना अशी. आणि हे बघा इकडे आलो आहोत भाजी काढायला. तर अशा पद्धतीनं ही माझी मोहरीची भाजी आहेत आणि पटकन काढून मार्केटला न्यायची आहेत, कारण की मार्केटचं काय टेन्शन नाही आहेत, लावून दिलेली असते मार्केटला. तर फक्त असे गाथोडे बांधून मार्केटला व्यापाऱ्यांकडे नेऊन द्यायचे आणि मग डायरेक्ट घरी यायचं. म्हणजे तिथं काही टेन्शन नाही इतकं, कारण की भाजी सुरुवातीलाच लावून दिलेली असते मार्केटला व्यापाऱ्याला, म्हणजे भाव वगैरे सर्व ठरलेला असतो. तर मग फक्त जायचं आणि नेऊन द्यायचं आणि घरी यायचं. तर चला पटकन आता भाजी काढून घेऊया. तिकडे गाथोडे पण बांधून झाले आणि नंतर लगेच ट्रॅक्टरमध्ये टाकून घरी जाऊ आणि नंतर संध्याकाळी बर्थडेला, ठीक आहे. तर मग बघा अशा पद्धतीनं शेतकऱ्याची कामे असते <laughs> असतात, तर सर्व करावंच लागतात ना. तर हे बघा एका साईडला पाणी पण चालू आहे शेतामध्ये, तर एका साईडला पाणी भरायचं पण काम चालू आहे दुसऱ्या भाजीला. तर हा चील आहे इकडे आणि ही मी काढत आहे ती मोहरी आहेत, अजून पण मोहरी आहे. आणि हे बघा आता भाजी काढून झाली आहे आणि चाललोय घरी. तर हे बघा ट्रॅक्टर भरून आला आहे आणि ही मोहरीची भाजी आहे. बायका तिकडे शेतामध्ये आहेत ना, कोथिंबीरची भाजी घ्यायला गेलाय ते बघा. चला मग काय. तर हे बघा फायनली अशी थोडीशी मेथी तयार झाली आहेत आणि सर्व काम आवरलं आहे, शेतामधून आली आहेत. तर बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, ठीक आहे. तर मग चला राहा व्हिडिओमध्ये. खूप थकली आहे, दिवसभर भाजी काढली, तुम्ही बघितलं असेलच. भाजी काढली, त्याच्यानंतर घरी येऊन गायींचे दूध वगैरे काढली. आणि हो, व्हिडिओ शूट करायला अजिबातच वेळ नाही भेटलेला, कारण की सकाळपासून एवढी धावपळ ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला काय सांगू. <laughs> ठीक आहे चला आता झाली आहेत, अजून दोन दिवस जाईल भाजी. तर आज आहेत माझ्या वडिलांचा बर्थडे, तर आम्ही तिकडे चाललो आहोत. तर सेलिब्रेशन बघा तुम्ही नक्की, ठीक आहे. तर मग चला हे बघा माझ्या मिस्टरांची धावपळ आहेत, ते गेले मार्केटला भाजी घेऊन आणि मी पण इथे घरी सर्व आवरून घेतलं. आता ते पण आले आहेत, आम्ही सर्व रेडी होऊन जातो. आता तिकडेच भेटूयात माझ्या माहेरी, ठीक आहे. चला मग. आणि इथे रस्त्यामध्ये टावेल टोपी घेतली, तर म्हटलं पाहिजे टावेल टोपी नाही का. चला
घाल तिथे केक मध्ये हात.
याला घ्या बाजूला, चल राहू दे.
पुढं पाहिजे ना, फोटो काढायचा त्यावाला.
ते कुठे रे? का ए दे रे बाबा हे.
हळदी कुंकू लाव चाल.
मग
हे झाला केक कापाल दे बाबाकडे दे.
फोटो काढ रे ते.
मम्मी ए मम्मी तू हात लाव ना, होय पुढे ये.
हा.
मग
अरे थांब रे.
दोघे कापा. अहो पप्पाला हॉटेलला चाला म्हणले, पप्पा म्हणे इडच कापू, माहिती पप्पांना विचारा. नाही ना तुम्ही आता केक कापला का, ऐका ना, सगळे हॉटेलला चला जेवायला, घरी जाऊ नका, चला. नाही नाही इकडे केक कापा, हॉटेलला जेवण करायला जाऊ, चला. हम्म खरंच सगळे चला, काही नाही. मग बस.
दीदी म्हण ना, काय म्हण ना.
डिअर बाबा, बस
ये रे
काय म्हणते बा
कापा.
बाबा.
दीदी?
हम्म.
दीदी काय म्हणते, बोल ना.
मग
त्यांना घाल रे.
थोडा थोडा बरोबर.
मग
बाकी यांचे सगळ्यांचे फोटो घ्या.
बस झाला.
थांब, हा उभे राहू बा. हा घे इकडे घ्या.
ए, थांब.
थांब थांब थांब. हा इकडे पाय. हा
बरं पप्पा.
खिशात हात नका घालू.
ए, इकडे बघ रे, काय बघ.
पप्पा इकडे पाय, इकडे पाय. थांब थांब इकडे पाय. थांबा थांबा थांबा. हा याला घे का. बघ इकडे बघ. हा हातात हात मिळवा ना. हा हा नाही, घ्या ना घ्या ना. थांबा ना तुम्ही उभे राहा. हा मग
ते टोप्या घे हातात दीदी, ते टोप्या उचल हातात.
हा इकडे बा, इकडे बा दाजी, इकडे बा. हा
नका करू, ब्लर होईल फोटो मग.
असं बरं आहे ना.
एक आणि दोन वरच राहू द्या, असं याच्यावरती राहू द्यायचं, नाही तर मग याच्यावरती
हा चांगला बरोबर जाऊ. चांगला तोंड बिंड मागलं पाहिजे सगळं.
असंच राहू द्या.
हा हो इकडे पा, इकडे पा, इकडे पा. हा हो घ्या आप्पा घ्या.
काय कोरडा कोरडा वाढदिवस झालाय सगळा.
हा घ्या ना, एक एक घेतील ना, घ्या ना, एक एक घ्या ना. विजू भाऊ या.
थोडं काय
दोघा दोघा असं घ्या.
बोट काय दिल बरं.
फक्त ये करा, खाऊ नका, घेऊ नका आता. हा नका करू. हा
हा खाते ना लय केक.
खातील आवरा लय येतो. घे रे, हा थांबा थांबा थांबा.
तो काय
आप्पा हा आप्पा दोघांनी बरोबर ना. असं धरा ना हात फक्त. हा हात काय करा, ब- घाल नका तुम्ही हात धरा फक्त. हा हा थांबा थांबा.
देव नका दुपार दे त्यांना.
हा हो, तुमचे फोटो का
घ्या हो काका, चला आपण.
नाही नाही राहिले ना, कोण राहिले?
मग
पक्का अण्णा राहिले. अण्णा
दीदी टुपी दे काय.
हा हो अण्णांना बोला इकडं अण्णांना.
पुढे यावं.
अ, घ्या दोन्ही भाऊ कधी फोटो जवळ आले पाहिजे ना, या ना. मग तुम्ही घाला. नाही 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 बरोबर म्हणजे का. हा या हो. हो, अण्णा येऊ. हो या अण्णा.
येते शाल कुठं
हा हा हा, थांब थांब.
जरा नाही आता.
आणि हे बघा, माझ्या वडिलांचं बर्थडे सेलिब्रेशन खूपच छान झालं, खूपच मस्त. आणि माझ्या मताने माझ्या वडिलांच्या आयुष्यातला हा पहिला बर्थडे असेल की त्यांचा कोणी बर्थडे केला आहे. कारण की जुने लोक कसे पहिले काही बर्थडे वगैरे काही करत नव्हते, आता दहा पंधरा वर्षापासून करायला लागले आहेत. आणि दुसरं काय आहेत ना, मला वाटलं की माझ्या आईचा किंवा वडिलांचा बर्थडे करावा, कारण की काय आहेत ना, बघा आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं, खूप जन्म देण्यापासून ते सांभाळण्या म्हणजे आत्ता पण करतच आहेत, पण मग त्यांचे आपण ऋण किंवा कर्ज नाही फेडू शकत ह्या जन्मात, तर काय येणाऱ्या प्रत्येक जन्मात आपण त्यांचे कर्ज वगैरे नाही फेडू शकत, पण त्यांना एक छोटासा आनंद देण्याचा प्रयत्न करू शकतो. तर मला प्रत्येकाला सांगायचं आहे की आपले आईवडील आहेत ना तोपर्यंत त्यांना सांभाळा, त्यांची केअर करा आणि त्यांना होता होईल जितका आपल्याला आनंद देता येईल तितका आपण द्या. कारण की आईवडील आपल्यासाठी जे करतात ना, फक्त आईवडीलच आपले सगळे काही असतात ह्या पूर्ण जगामध्ये, बाकी कोणी कोणाचं सक्कं नसतं, फक्त आपले आई आणि वडील. आई वडील आपल्यासाठी जे करतात ते कोणी करू नाही शकत. तर मग म्हटलं ठीक आहे, माझ्या भावाचा आणि माझा प्लॅन झाला की आपण आपल्या वडिलांसाठी काहीतरी करावं. त्यांनी खूप केलं आहे, माझ्याकडे शब्दसुद्धा नाही किती केलं असेल आमच्यासाठी आमच्या आयुष्यामध्ये. तर मग म्हटलं चला, त्यांचा बर्थडे पण जवळच आला होता आणि कपडे पण आहेत ना त्यांना व्यवस्थित शिवून घ्यायचे होते, पण वेळच नव्हता, कारण की माझा भाऊ पण ड्युटीवर जातो, मग माझ्या मागे पण कामे असतात, तर मग वेळ नव्हता. तर आयत्या वेळेस आयते कपडे घेतले आणि बर्थडे सेलिब्रेशन केलं, त्यांना हॉटेलला आणलं. हो, असं नाही आहेत की त्यांच्याकडे काही नाही आहे, त्यांच्या माझ्या म्हणजे आमच्या घरातले सर्व कारभार वगैरे म्हणजे सर्व जे पैसा वगैरे माझ्या वडिलांकडेच असतो, पण तरी पण एक स्वतःच्या स्वखर्चाने त्यांना काहीतरी सरप्राईज द्यावं किंवा त्यांच्यासाठी करावं असं आम्हाला वाट वाटत होतं. तर म्हणून हा बर्थडे सेलिब्रेशनचा कार्यक्रम ठेवला आणि खूपच छान झाला, खूपच छान, मला पण खूप छान वाटलं. म्हणजे फर्स्ट टाईम म्हणजे आयुष्यातला फर्स्ट टाईम हे सर्व इथे आम्ही एकत्र असे जेवायला आलो, पूर्ण फॅमिली सोबत आली. हो, असं लग्नात वगैरे सोबत तर असतातच, पण इथे फर्स्ट टाईम सर्व भेटलो, एकत्र जेवलो, तर खूपच छान वाटलं.
खूप पडून जाईल आता, पाय पाय जायला लागेल, पाय पाय जायला लागेल. पाय पाय जायला लागेल जर गाडीत चावी जर पडली तर.
आणि हे बघा, आता मस्तपैकी सर्वांचं जेवण झालं, नंतर बाहेर आलो आणि आता इथूनच आम्ही पण जाणार आहोत घरी. म्हणजे मी माझ्या घरी जाणार आहेत आणि माझे आई वडील त्यांच्या घरी जाणार आहेत. आणि ही माझी बहीण आहेत, ही काही थोडी दूर राहते म्हणून ही आज मुक्कामी थांबणार आहेत. तर मग चला मग माझ्या वडिलांचा बर्थडे सेलिब्रेशन कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि हो, होता होईल प्रत्येक मुलांनी आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी करा, जितकं होईल तितकं करा, त्यांना आनंदी ठेवायचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर चला मग.
एवढी मोठी गाडी ना.
चला. चला, बाहेर काढा, जागा नाही आता. बरं बा, बरं घे ना.